Tulinj police स्टेशनला पत्र दिलेलं आहे. तर तुळींज पोलीस स्टेशनला पत्र देऊन मी त्यांना सांगितलंय की याच्यावरती आपण चौकशी करावी आणि चौकशीनंतर त्याच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याबाबत मी त्यांना सुमोटो म्हणजे त्यांनी मला जेव्हा पोलीस प्रशासनाशी मी बोलणं केलं तर पोलीस प्रशासनाने मला असं सांगितलं की त्याच्या घरच्यांनी कुठलीही गुन्हा दाखल केला नाही. मला असं वाटतं त्यांच्या घरच्यांवरती कुठला तरी ईगल इन्फ्राने कुठली तरी आर्थिक व त्यांच्यावरती एक दडपशाही करून हा गुन्हा दाखल न केल्याचं प्रकरण मला असं वाटतंय. कारण की पण आमच्यासाठी आम्ही स्वतः याच्यासाठी प्रत्येक मजूर आमच्यासाठी आमच्या Vasai Virar महत्वाचा आहे.
Top 10 Maharashtra News channel मधून मी दीपक कोटेकर. गेल्या काही दिवसांपूर्वी नालासोपाराच्या या ठिकाणी एक घटना घडली होती आणि त्या घटनेमध्ये एका मजुराचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या संदर्भात अजूनही पोलिसांची भूमिका संशयाच्या घेरावात आहे. हे सगळं घडून देखील Vasai Virar शहर महानगरपालिकेला जाग आली आहे का? या सगळ्या संदर्भामध्ये आपण जर पाहिलं तर हे जे कॉन्ट्रॅक्टर होते ईगल इन्फ्रा कंपनी, यांची नेमकी पार्श्वभूमी काय आहे ती जाणून घेण्यासाठी आज आपण श्लोक पेंढारी यांच्याकडे आलो आहोत. त्यांच्याकडे काही माहिती आहे, जाणून घेऊया नेमकं त्यांचं काय मत आहे सगळ्या विषयावरती. श्लोक, काय तक्रार दाखल केलीत तुम्ही आता?
मी तुळींज पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे की या ईगल इन्फ्रा कंपनीवरती गुन्हा दाखल करण्यात यावा, जो मनुष्यवधाचा गुन्हा त्याच्यावरती दाखल करण्यात यावा. आणि महानगरपालिकेला सुद्धा तक्रार केलेली आहे की या ईगल इन्फ्रा कंपनीला ब्लॅकलिस्टेड करावं, कारण की हुबळी येथे या ईगल इन्फ्रा कंपनीवरती 2015 रोजी ऑलरेडी गुन्हा दाखल आहे. त्यानंतर गुन्हा दाखल मनुष्यवधाचा गुन्हा त्याच्या सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्या कंपनीवरती दाखल आहे 2015ला, 3 एप्रिल 2015 मध्ये. त्याच्यानंतर पालिकेची फसवणूक केल्यामुळे बृहन्मुंबई महानगरपालिकेने पाईपलाईन तोडल्यामुळे, बृहन्मुंबई महानगरपालिकेची पाईपलाईन तोडल्यामुळे त्याच्यावरती 1.3 करोडचा दंड महानगरपालिकेने लावलेला आहे. त्याच्यानंतर अजून एक माहिती आमच्या हातात आलेली आहे, जी म्हणजे आपलं पोलीस प्रशासन, ठाणे महानगरपालिका पोलीस प्रशासनाने भिवंडी महानगरपालिकामध्ये ह्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय, फसवणुकीचा गुन्हा, 3.17 करोडची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे. मग अशा गुन्हा दाखल असून, अशा कंपनींवरती गुन्हा दाखल असून महानगरपालिका एवढे मोठे कॉन्ट्रॅक्ट या ईगल इन्फ्रा कंपनीला देतेच कशाला? त्या संदर्भात मी स्वतः पत्र तुळींज पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे. तर तुळींज पोलीस स्टेशनला पत्र देऊन मी त्यांना सांगितलंय की याच्यावरती आपण चौकशी करावी आणि चौकशीनंतर त्याच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा.
त्याबाबत मी त्यांना सुमोटो म्हणजे त्यांनी मला जेव्हा पोलीस प्रशासनाशी मी बोलणं केलं तर पोलीस प्रशासनाने मला असं सांगितलं की त्याच्या घरच्यांनी कुठलीही गुन्हा दाखल केला नाही. मला असं वाटतं त्यांच्या घरच्यांवरती कुठला तरी ईगल इन्फ्राने कुठली तरी आर्थिक व त्यांच्यावरती एक दडपशाही करून हा गुन्हा दाखल न केल्याचं प्रकरण मला असं वाटतंय. कारण की पण आमच्यासाठी आम्ही स्वतः याच्यासाठी प्रत्येक मजूर आमच्यासाठी आमच्या Vasai Virar करांसाठी महत्त्वाचा आहे आणि हा एक सामाजिक मुद्दा असल्यामुळे मी पोलिस प्रशासनाला विनंती केली की सुमोटो अंतर्गत गुन्हा दाखल करा, अन्यथा मी 153 अंतर्गत 156 खाली न्यायालयात जाऊन हा गुन्हा दाखल करण्याची मागणी करेल.
गेल्या काही दिवसांपूर्वी एका मजुराचा याच खड्ड्यात पडून मृत्यू झाला होता. संशयाचा विषय असा आहे की त्याचा हेल्मेट जो आहे तो त्या ठिकाणी पोलिसांना सापडला होता. हेल्मेट असताना त्याला जखम कशी काय होते? Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत ते या ठेकेदारांना मदत करतात की काय? कारण या घटना अशा अनेक घडलेल्या आहेत. त्यात त्यांनी सांगितलेलं आहे की लीगल इन्फ्रा कंपनी आहे, त्या कंपनीवरती आधीच अनेक प्रकारचे गुन्हे दाखल होते. असं असताना Vasai Virar शहर महानगरपालिका या अशा ठेकेदारांना काळ्या यादीत का टाकत नाही? आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.